नमस्कार, आज मी तुम्हाला सेव भाजलेल्या शेवयाची खीर कशी बनवायची ती दाखवणार आहे. हे बघा, आता आपण तूप घालून घेऊ. टोप ठेवलेला आहे, साजूक तूप आहे, दोन चमचे तूप आहे. हे छोटे चमचे, मी मोठा चमचा एकच झालेला आहे. ह्याच वाटीचा माप घेतलेला आहे. शेवया आहेत, भाजलेल्या शेवया आहेत, त्या आता आपण भाजून घेऊया. भाजलेल्या असल्या तरी आपल्याला त्या तुपावर भाजून घ्यायच्या थोड्या. आता हे बघा, इतके मी मनुके घेतलेले आहेत. आता हे भाजून घेऊया शेवयामध्ये. ते तुपामध्ये चांगले भाजल्यानंतर चांगले असे मोठे होतात ते आणि कच्चे लागत नाहीये. हे बघा, याच्यामध्ये लगेच आपण आता काजू आणि बदामचे किसून घेतलेले आहेत, ते घालून घेऊ. ते सुद्धा आपण हे भाजून घ्यायचे. हे आपल्या आवडीनुसार घालू शकता, जास्त कमी. आता आपण लगेच दूध घालून घेऊया. हे बघा, हे नुसतं दूध आहे गरम केलेलं. काही पाणी आणि दूध पण घेऊ शकतात, मिक्स करून गरम करायचं. मी नुसतं हे दुधामध्ये शिजवणार आहे. हे बघा, आता आपण हे केसर घालून घेऊया पहिलं. आता हे बघा, ही एक लवंग आहे ना, ती ठेचून घालायची, छान असा सुगंध येतोय. आता आपण लगेच वेलची पावडर घालून घेऊया. अर्ध लगेच जायफळ पावडर घालून घेऊया. कमी घालायची जायफळ पावडर, कारण त्याला सुगंध जास्त असतो. आता हे बघा, हे हे मी चार वाट्या दुधाच्या घेतलेल्या आहेत. ह्या वाटीचा माप घेतलेला आहे. ह्याच वाटीने मी शेवया सुद्धा घेतलेल्या आहेत. आणि आता ना आपण काय करायचं, आपल्या आपल्याला जर कोणाला गोड खायचं नसेल ना, तर आपण हे बघा, हे सर्व घालून घेतले, बदाम वगैरे, फक्त साखर घातलेली नाही, तर ती काढून घेते मी एका वाटीमध्ये. आणि मग आपण नंतर साखर घालूया. आपल्याला जितकी पाहिजे मग तेवढी आपण वापरू शकतो. आता आपण साखर घालून घेऊया. हे बघा, दोन तीन चार पाच आणि सहा चमचे मी चहाचे हे साखर घातलेली आहे.
जर का आपल्याला थोडी कमी साखर झाली तर आपण परत वापरू शकतो. आता आपली ही शेवयाची खीर खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, ही साखरेवाली खीर आहे आणि ही बिना साखरेची खीर आहे, कारण का ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही साधी खीर खायची आणि हे आपण गोड खीर खायची. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.